नमस्ते, Educraft Classes या लोकप्रिय युट्यूब चॅनेलवरती तुम्हा सर्वांचे मी हेमलता सचिन कोकरे, BSc LLB खूप खूप स्वागत करीत आहे. आज आपण तुमच्या सर्वांच्या प्रतिसादामुळे आज इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. म्हणजे आपण आज संस्कृतचा सर्वात खूप खूप महत्वाचा भाग घेणार आहोत. पहिली स्टेप वाचनाची घेणार आहोत. ते म्हणजे आता आपण जी वर्णमाला पाहिली, अक्षरं पाहिले, वाचन घेतलं, आपण जे स्वर व्यंजने आहेत त्यांची ओळख करून घेतली. पण आता या व्हिडिओमध्ये ना आता आपला प्रॉपर आपण जेव्हा आपण संस्कृत रीडिंग करणार आहोत ना त्याची पहिली स्टेप आपण इथे घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ प्लीज तुम्ही रिक्वेस्ट आहे माझी की तो हा पूर्ण पहा, स्किप करू नका, नाहीतर तुम्हाला काहीच समजणार नाही. आणि हे उच्चार कसे असतात ह्यामध्ये आपण या व्हिडिओमध्ये जे संधी विग्रह घेणार आहे, संधी विन्यास असं पण म्हणतो आपण, संधी विच्छेद आपण म्हणतो, तेच हे आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेणार आहे. आणि ते जर तुम्हाला एकदम परफेक्ट आलं ना तर तुम्ही एकदम संस्कृत भाषेवरती प्रभुत्व मिळवणारच. हा माझा प्रयत्न हा चालू असणार आहे. हा व्हिडिओ पाहिला ना तुम्ही नक्कीच या भाषेवरती प्रभुत्व मिळवणारच, ही माझी खात्री आहे. म्हणूनच हा व्हिडिओ स्किप करू नका. आणि तुम्हाला एक सांगायचं म्हणजे जेव्हा तुम्ही संस्कृत वाचन कराल ना तेव्हा हे शब्द तुम्हाला हे अक्षर वारंवार येणार आहे. त्याच्यामुळे हे उच्चार लिहिताना संस्कृत भाषेमध्ये ते कसे लिहायचे, कसे आपण उच्चार करायचे ते तुम्हाला व्यवस्थित समजणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ थोडासा ना जर तुम्हाला मी थोडंसं ना अगदी जवळजवळ अक्षरं काढलेले आहेत, कारण हा आपल्याला एकच व्हिडिओ बनवायचा होता. कारण एकत्र जेव्हा आपण सर्व अक्षरे जे महत्वाचे अक्षरे येणारे आहेत ना यामध्ये, ते मी तुम्हाला संधी विग्रह करून दाखवलेले आहेत. तर ते तुम्हाला वर्णमालेतील हे स्वर आणि व्यंजनांचे संधी विग्रह कशा पद्धतीने करायचे ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे. तर आता आपण आपला हा व्हिडिओ थोडा लेंदी होणार आहे, त्यामुळे तुम्ही थोडंसं ना फक्त वाचन आणि उच्चार आणि जे कसं लिहिलंय ते झूम करून पहा, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल की हा ह्या व्हिडिओमध्ये नक्की काहीतरी कुछ तो बात है. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चला आता आपण इथे पहिल्यांदा घेतलेले आहेत स्वर घेतलेले आहेत, स्वर घेतलेले आहेत ते दीर्घ स्वर, दीर्घ स्वरांचा संधी विग्रह. संधी विग्रह हे मराठीतील शब्द आहे. विग्रह म्हणजे ते तोडतो आपण शब्द, तोडून म्हणजे जेव्हा आपल्याला मोठा शब्द असतो तो मोठा शब्द आपल्या पटकन बोलता येत नाही म्हणून आपण छोटे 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 भाग करतो त्याचे, त्याला संधी विग्रह म्हणतात. आणि संधी विन्यास किंवा संधी विच्छेद असं सुद्धा त्याला म्हटलं जातं. ते आपण आज इथे पाहणार आहोत. म्हणजे तुम्हाला शब्द जे आहेत ना संस्कृतचे ते व्यवस्थित आणि लक्षात राहतील आणि मराठीमध्ये सुद्धा याचा भरपूर तुम्हाला उपयोग होणार आहे, हिंदी भाषेमध्ये होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा.
आता बघा, हे स्वर, दीर्घ स्वर कोणते आहेत? अ अधिक ई is equal to म्हणजे बरोबर काय तयार होतो? ए तयार होतो. ए एडका मराठीमध्ये आपण बोलतो, ए एडका, किंवा संस्कृतमध्ये एक ह आपण बोललेलो आहे. आपण स्वर बघितलेले आहेत, ओळख बघितलेले आहे. मी आता जास्त तुम्हाला एक्सप्लेन करत नाही, कारण आपला खूप लेंदी होईल व्हिडिओ, म्हणून तुम्हाला फक्त मी वाचन करून दाखवते आणि व्यवस्थित तुम्ही लक्ष द्या. आता पहा, हा झाला ए. अ अधिक ए is equal to किंवा बरोबर काय होतो? ऐ. ऐ ऐक्य आपण म्हणतो किंवा ऐ ऐरण असं मराठीमध्ये आपण बोलतो. आता त्याच्यानंतर आहे अ अधिक उ is equal to काय, कोणता दीर्घ स्वर होतो? अ ला काना एक मात्रा ओ, हा दीर्घ स्वर होतो. हे दीर्घ स्वरांचे संधी विग्रह मी करून दाखवलेले आहे. अ अधिक ओ, अ ला काना एक मात्रा ओ, बरोबर काय तयार होतो? अ ला काना दोन मात्रे ओ. जेव्हा आपण स्लो बोलतो तेव्हा अ ह्या पद्धतीने असा स्वर निघेल. बघा, तुम्ही काळजीपूर्वक लक्ष द्या, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की ह्या संधी विग्रहाचा किती फायदा तुम्हाला होणार आहे ते. आता दुसरा आहे स्वर व्यंजन संयोग. आता स्वर व्यंजन संयोग, या संयोग म्हणजे काय? मिलन, दोघांचं मिलन. जे मिळतात ना, जेव्हा स्वर व्यंजने एकत्र मिळतात आणि त्याच्यापासून जे अक्षर तयार होतात त्याला काय म्हणतात? स्वर व्यंजन संयोग. हा संयोग मी थोडक्यात लिहून दाखवलेला आहे. इथे काही अक्षर घेतलेत आणि त्या व्यंजन घेतलेत आणि स्वर घेतलेले आहेत. तर हा प्रत्येक व्यंजन हा पाय मोडलेला आहे, हलंत चिन्ह घेतलेला आहे, हलंत चिन्ह, हलंत व्यंजने घेतलेले आहेत, हल अक्षराने आहेत, हे म्हणजे व्यंजने आहेत. हे पाय मोडलेला आहे आणि त्याच्यामध्ये प्लस काय केलेलं आहे, ऍड काय केलेला आहे आपण? अ स्वर ऍड केलेला आहे. हा हलंत व्यंजने आणि हे स्वर मिळून काय होतो? अजंत व्यंजने तयार होतात. म्हणजे आपण हलंत व्यंजने पासून हलंत व्यंजने आणि स्वर मिळून अजंत व्यंजने कशी तयार होतात ते आपण ह्या उदाहरणांवरून पाहणार आहोत. तर पहिलं उदाहरण मी घेतलेलं आहे, तुम्ही कोणतंही व्यंजन घेऊ शकता इथे, फक्त मी तुम्हाला समजण्यासाठी काही ठराविक जे संस्कृतमध्ये येतात ना ते व्यंजन फक्त घेतलेले आहेत. तर क अधिक अ बरोबर क, ठ अधिक उ बरोबर ठू. उ कुठला आहे? हा ऱ्हस्व उ आहे, म्हणजे आपण इथं ऱ्हस्व उकार देऊन घेतलेला आहे. ठ अधिक उ बरोबर काय आहे? ठ ला पहिला उकार ठू. आता ज्ञ अधिक ई, ई ऱ्हस्व सॉरी र ई दीर्घ आहे, दीर्घ ई आहे म्हणून काय होतं? बरोबर ज्ञला दुसरी वेलांटी ज्ञी, दीर्घ वेलांटी म्हणजेच दुसरी वेलांटी आपण म्हणतो, त्याला ज्ञी म्हणतात. आता हा ज्ञी ह्या अशा पद्धतीने आपण संधी विग्रहामध्ये लिहू शकतो. आता त्याच्यानंतर आहे य. य असं थोडक्यात तुम्हाला हे आधीच पद्धती माहिती आहे, त्यामुळे तुम्हाला काहीच अवघड जाणार नाही. य अधिक औ, अ ला काना दोन मात्रे औ बरोबर काय होतो? यौ. यला काना दोन मात्रे यौ. क्ष अधिक आ क्षा, क्षला काना क्षा.
क्षा, आपण आ पुढे येतोय स्वर म्हणून क्षा. श अधिक ऐ शय, श अधिक अह म्हणजे शह, चषकह, शशकह. हे आपल्याला पुढे शब्द संस्कृत येणार आहे, ते आपण डिटेल मध्ये पाहणार आहोत पुढे, त्यामुळे फक्त एवढंच लक्षात ठेवा आता. र अधिक उ बरोबर रू. र लिहिताना रच्या पोटामध्ये उकार द्यायचा असतो आणि त्याला ह्या पहिला उकार, जो ऱ्हस्व उकार म्हणजेच पहिला उकार असतो ना, त्या रू अशा पद्धतीने लिहितात. आणि र अधिक उ, उ म्हणजे दीर्घ, इथं ऱ्हस्व उ आहे, इथं दीर्घ उ आहे, म्हणून र ला दुसरा उकार दिलेला आहे मी इथं. र अधिक उ बरोबर रू, हा आपण काय आहे. आणि आपल्याला एक उदाहरण म्हणून सुद्धा रू ऋषीचा आणि रू रुकार वर्ण सुद्धा आपण घेऊ शकतो. म्हणजे रू अधिक काय र रू र अधिक उ बरोबर रू ऋषी, आणि रू म्हणजे दीर्घ रू अधिक दीर्घ र अधिक दुसरा रू म्हणजे काय घेऊ शकतो आपण, रू घेऊ शकतो, रू रू रुकार वर्ण. असं सुद्धा आपण तुम्हाला वाटत असेल तर एक्झाम्पल म्हणून तुम्ही अजून घेऊ शकता. आता पुढे आहे संयुक्त व्यंजने. संयुक्त व्यंजने आपण पाहिलेले आहेत. संयुक्त व्यंजनांचे काही मी प्रकार काही थोडक्यात हे संधी विग्रह करून दाखवलेले आहेत. संयुक्त व्यंजने म्हणजे तुमच्या लक्षात आले असेल जॉईंट कन्सोनंट, म्हणजे थोडक्यात हे दोन व्यंजन एकत्र येऊन बनणारे व्यंजन पुढचे कोणते असतात, ते कोणते अक्षर तुम्हाला मिळतात, ते मी संधी विग्रह करून संधी विच्छेद करून तुम्हाला दाखवलेले आहे. तर आता बघा, हे क अधिक श, श कोणता आलेला आहे, श षटकोन म्हणजे मूर्धन्य श आलेला आहे. मूर्धन्य तो मूर्धन्य या प्रकारातला श आहे. आणि जो श शामृग असतो ना तो तालव्य या प्रकारातील असतो. त्याच्यामुळे आपण लक्ष द्या, श मूर्धन्य श आहे बरोबर. क्ष, क्ष व्यंजन आहे, त्याचा हलंत दिसतोय तुम्हाला. श, क्ष कोणता दिसतोय, हलंत दिसतोय. हे कारण हिते हलंत आहे, हिते हलंत चिन्ह आहे, दोन्ही हलंत मिळून हे क आणि श मिळून काय होतो, क्ष तयार होतो, तोही हलंत तयार होणार आहे. हे व्यवस्थित इथे लक्ष द्या तुम्ही, हलंत चिन्ह कुठे वापरलेलं आहे आणि त्यापासून कोणतं हलंत मिळतंय का अजंत व्यंजन मिळतंय ते तुमच्या लक्षात येईल. आता पुढचं आहे त अधिक र बरोबर काय होतो, त्र होतो. त्र कोणता होतोय, हलंत त्र होतोय. पुढे ज अधिक त्र, प्रत्येक चिन्हांचा हलंत चिन्ह आहे, प्रत्येक व्यंजनाला हलंत चिन्ह दिलेलं आहे मी इथे बरोबर. ज्ञ, ज्ञ कोणता होतोय, हलंत ज्ञ होतोय. प अधिक प्ल, प अधिक ल, प्ल काय होतोय, प्ल, तोही हलंत होतोय.
स अधिक म स्म, स्म हलंत स्म झाला. आणि अजंत स्म सुद्धा आपण पुढे पाहणार आहोत. क अधिक ख, आता इथे काय आहे, अजंत ख घेतलेला आहे. इथे बारकाईने पहा, इथे हलंत चिन्ह आहे क ला आणि इथे ख अजंत आहे, म्हणजे बिना हलंत चिन्हाचा आहे ख, म्हणून काय होतंय ख, मक्खन. जेव्हा आपण पुढे शब्द येतात ना मक्खन, मक्खी, ह्या प्रकारे हे असे आपल्याला आपण हे अजंत लिहू शकतो. हे क अर्धा आहे म्हणून इथे आपण हलंत घेतो. जेव्हा जोडाक्षर सुद्धा आपण लिहितो ना त्यामध्ये सुद्धा ह्या पद्धतीचा तुम्हाला खूप उपयोग होणार आहे. तर हा ख मिळाला. आता हलंत क अधिक त, त अजंत घेतलेले आहे ते अक्षर. हे जे तिथं हलंत चिन्ह नाही ना ते अजंत म्हणून ओळखा बरं, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की अजंत आणि हलंत कोणते आहेत ते. क अधिक त is equal to बरोबर काय होतो त, रक्त, किंवा कोणता आपण जे त पुढे त जोडून येतो शब्द तो त असा आपण लिहू शकतो. पुढे क अधिक य, क्य, वाक्य, ऐक्य या प्रकारचे शब्द पुढे येणार आहेत आपल्याला. ख अधिक य, ख्य, ख अधिक र, ख्र. लिहिण्याची पद्धत बघा, झूम करून बघा, तुम्ही व्यवस्थित लक्ष द्या. इथे ख्र, जेव्हा र हा अजंत येतो तेव्हा हा र उच्चार जेव्हा दुसऱ्यांदा असतो त्याचा, तेव्हा हा पोटात अशी तिरपी रेष येते अक्षराच्या किंवा वर्णाच्या. कुठे येते? तिरपी रेष पोटात येते, त्याला ख्र. र नंतर येतो, vyanjan अगोदर येतं आणि नंतर र येतो, त्याला काय म्हणतात? ख्र. आणि दुसरा आहे तसंच ग अधिक य, य अजंत आहे बरोबर ग्य. पुढे ग अधिक र, ग्र, ग्र. इथे पण आपण ह्या पद्धतीचाच र आलेला आहे म्हणून आपण पोटात रेष दिलेली आहे. जेव्हा नंतर र येतो तेव्हा अशा अशा पद्धतीने तिरपी रेष त्या पोटात दिलेली जाते अक्षरांच्या किंवा वर्णांच्या. तर आता पुढचा आहे क अधिक ल, क्ल. आता इथे पहा, इथे दोन्ही पण आपण काय दिलेले आहेत, हलंत चिन्ह वापरलेले आहेत, क्ल. आणि इथे पुढचा आहे क अधिक श. आता इथे बघा, इथे क अधिक श हलंत क्ष आहे, इथं हलंत व्यंजने आलेली आहेत सर्व, पण इथे अजंत दुसरा श मूर्धन्य श आलेला आहे म्हणून इथं क्ष फक्त अजंत मिळालेला आहे आपल्याला.